काठावर पास होणाऱ्या मुलांची सांगलीत मिरवणूक, आव्हान स्वीकारून मिळवले चांगले यश. काबड कष्ट करून कसाबसा संसाराचा गाडा हाकणाऱ्या कुटुंबातील मुलांचा शैक्षणिक प्रवाससुद्धा तितकाच खडतर असतो. शैक्षणिक वातावरणापासून दूर असलेल्या आणि सतत काठावर पास होणाऱ्या मुलांच्या आयुष्यात शिक्षणाचा बहर फुलवणारा एक उपक्रम सांगलीत राबवण्यात आला. चांगले गुण मिळवले तर गल्लीतून वाजत गाजत मिरवणूक काढण्याचं चॅलेंज या मुलांनी स्वीकारलं आणि ते यशस्वी झालं. सोमवारी दहावीचा निकाल लागताच या गरिबाघरच्या मुलांची मिरवणूक काढण्यात आली. कुपवाड ते बुधगाव रस्त्यावर वसलेल्या बाळकृष्ण नगरमधील मुलांच्या यशाची कहाणी सध्या चर्चेत आहे. भारती विद्यापीठाचे माजी संचालक डॉक्टर नितीन नायक या उपक्रमाचे नायक ठरलेत. परिसरात हातावरचं पोट असलेल्या लोकवस्ती अधिक आहेत. घरातले पुरुष आणि महिला दिवसभर मोलमजुरी करण्यासाठी जात असल्याने मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होणं स्वाभाविक असे. मुलांच्या शिक्षणाची ही पडझड डॉक्टर नायक यांच्या लक्षात आली. त्यांनी या मुलांशी संवाद साधला. कधी मस्करीत, कधी उपदेशाचे डोस पाजून त्यांनी मुलांना शिक्षणाच्या प्रगतिशील वाटेवरून चालण्यास शिकवलं. काठावर पास होणाऱ्यांनी यंदाच्या दहावीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवले तर त्यांची गल्लीतून वाजत गाजत मिरवणूक काढू अशी पैज डॉक्टर नायक यांनी लावली. मुलांनी पैजेचा विडा उचलला. आव्हानाप्रमाणे अभ्यासात मुले गुंतली. सोमवारी दहावीचा निकाल लागल्यानंतर उपक्रम राबवणाऱ्या डॉक्टर नायक यांनी या मुलांनी आश्चर्याचा धक्का दिला. मुलांनी 50 ते 91% मजल मारली. नायक यांच्या उपक्रमाला यश मिळाल्याने त्यांनी आनंदाने मिरवणूक काढली. Bureau report, SBN Marathi, Sangli.